भव्य दिव्य ओपनचं मैदान गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक 7 सुटला. गट क्रमांक 7मध्ये मित्रांनो पळत होता आत्ताच नवीन चेहरा उजेडात आला, जाईल ते मैदानात गुलाल करतोय आणि आत्ताच पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आला. मित्रांनो गेले काही मैदानात तो आरामावरती होता असा सम्राट शाकीरभाई पठाण यांचा सम्राट आणि त्याच्यासोबत आज होता संतोष तोडकर यांचा साई. मित्रांनो एक टॉपचा पायरा जोडून आला आहे आणि गट क्रमांक 7मध्ये मित्रांनो दोनच गाड्या पाहिल्या आणि या दोन गाड्यामध्ये सुट्टा निकाल घेऊन निर्विवाद वर्चस्व करून सम्राट आणि साई सेमीसाठी पात्र झाले. नक्कीच मित्रांनो आज गाड्यांची कमी नोंद झाली, त्यामुळे प्रत्येक गटामध्ये 2 किंवा 3 अशा गाड्या पाहत आहेत, पण सेमीला नक्कीच टॉपची लढत पाहायला मिळेल, कारण सगळ्याच गाड्या टॉपच्या आहेत. तर साई, सम्राट आणि शाकीरभाई यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं मत काय, आज ही गाडी गुलाला दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा, कारण सम्राटला स्पीड आहे आणि आत्ताच तो पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आला आहे. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.